नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही प्रश्नोत्तरांची तयारी करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ. देशातील पहिली संत्रा वायनरी कुठे आहे? सावरगाव, नागपूर. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. बॉम्बे हाय ही पहिली तेलविहीर केव्हा खोदली गेली? तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? खेड तालुका, रत्नागिरी. महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यांपासून पाऊस पडतो? नैऋत्य. कोकणचे हवामान कसे आहे? विषम. कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे? गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? जायकवाडी. धरमतरची खाडी कोणत्या नदीच्या मुखात आहे? आंबा. महाराष्ट्राचा कोणता जिल्हा संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यात येतो? सोलापूर. कोणते बंदर रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? मुंब्रा. महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचे उंच पर्वत शिखर कोणते आहे? साल्हेर. मांजरा पठार कुठल्या भागात आहे? मराठवाडा. महाराष्ट्रात कोणत्या प्रदेशात सर्वाधिक जैवविविधता आढळते? पश्चिम घाट. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? सव्वीस. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीस. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? सहा. कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग किती आहेत? तीन. कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट, सह्याद्री, दख्खनचे पठार, महाराष्ट्र पठार, देश. महाराष्ट्रात एकूण किती महसूल विभाग आहेत? सहा. महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्र किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, अंदाजे तीनशे सात पूर्णांक सत्तर लाख हेक्टर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भार महाराष्ट्रात महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तिसरा. महाराष्ट्र राज्याने भारताचे किती क्षेत्र व्यापले आहे? नऊ पूर्णांक छत्तीस टक्के. महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? छत्रपती संभाजीनगर आठ जिल्हे.
महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखांपासून पाऊस पडतो? विदर्भ. हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद केव्हा करता येते? सूर्योदयापूर्वी थोडा वेळ. महाराष्ट्रातील कोठे सर्वात जास्त पाऊस पडतो? आंबोली. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? पर्जन्यछायेचा प्रदेश. कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी टॉय ट्रेनने जाता येते? माथेरान. महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? त्र्यंबकेश्वर, नाशिक. पावनधाम आश्रम कोणी स्थापन केला? आचार्य विनोबा भावे. असोलमेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. केंद्राने वाघाचे अभयारण्य घोषित केलेले बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. थळ वायशेत येथे कोणता उद्योग आहे? खत. खालीलपैकी कोणत्या उद्योगात पाण्याचा सर्वाधिक वापर होतो? कागद आणि लगदा. कोणत्या उद्योगात कार्बन ब्लॅक कच्चा माल म्हणून वापरले जाते? रबर माल उद्योग. सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आहे? पुणे. भंडारा जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? नवेगाव. महाराष्ट्रातील पेंच नदीवर कोणते धरण बांधले आहे? तोतला डोह. नील क्रांती कशाशी संबंधित आहे? मत्स्योत्पादन. मुंबईत खालीलपैकी कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? माझगाव गोदी. खालीलपैकी कोणत्या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? सुती कापड उद्योग. इकोमार्क कशाशी संबंधित आहे? पर्यावरणपूरक. महाराष्ट्रात औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? यशवंतराव चव्हाण. कोणती लेणी महाराष्ट्रातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात स्थित आहेत? कान्हेरी. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? खार. महाराष्ट्र राज्यात किती व्याघ्र प्रकल्प आहेत? सहा. महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? औष्णिक. कोणत्या जिल्ह्यांमध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? भंडारा, नागपूर, गोंदिया. महाराष्ट्रात डोलोमाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतो? यवतमाळ, रत्नागिरी. कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? लोह खनिज. महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा आहे? मॅंगनीज.
कोणते लाकूड प्रामुख्याने फर्निचरसाठी वापरले जाते? साग. विदर्भातील पंढरपूर म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? धापेवाडा. मिहान हा महाप्रकल्प महाराष्ट्रात कोठे आकारास येत आहे? नागपूर. कोणत्या नदीचे खोरे कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे? वर्धा. खनिज संपत्तीच्या दृष्टीने महाराष्ट्रातील कोणता विभाग समृद्ध आहे? विदर्भ. धुळे जिल्ह्याचे विभाजन कधी करण्यात आले? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? एक ऑगस्ट दोन हजार चौदा. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा मुंबई शहर. छत्तीसगड महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यांना जोडलेले आहे? गोंदिया आणि गडचिरोली. कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत गायले आहे? कृष्णराव साबळे. देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती आहेत? पाच. महाराष्ट्राच्या विविध ग्रामीण भागांमध्ये होळीला काय म्हटले जाते? रंगपंचमी. एलिफंटा गुहा या कोणत्या हिंदू देवाला समर्पित आहेत? शिव. महाराष्ट्रात शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी कोणत्या लोकगीताचे गायन केले जाते? भालेरी. महाराष्ट्रातील काला हा लोकनृत्याचा प्रकार कोणत्या देवाचा खेळकरपणा दर्शवतो? कृष्ण. नर्मदा नदीची महाराष्ट्रातील प्रमुख उपनदी कोणती आहे? तवा. गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? ब्रह्मगिरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक. गोदावरी नदी कोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश. कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर, जिल्हा सातारा. कृष्णा नदी कोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश. तापी नदीचा उगम कोठे होतो? बैतूल, सातपुडा पर्वतरांगांमधील मुलताई डोंगररांगा, मध्य प्रदेश. तापी नदी कोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात. भीमा नदीचा उगम कोठे होतो? भीमाशंकर, पुणे. भीमा नदी कोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र आणि कर्नाटक. कोणत्या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात? कोयना नदी. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेशात कोणती जमात आढळून येते? भिल्ल. चिखलदरा थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? अमरावती. अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? वैराट. भुईकोट किल्ला कुठे आहे? देऊळगाव, बुलढाणा.
संत गजानन महाराज समाधी कुठे आहे? शेगाव, बुलढाणा. सिंदखेड राजा हे कोणाचे जन्मस्थान आहे? जिजामाता. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पैनगंगा. कोलाम आदिवासी समाज कोणत्या जिल्ह्यात जास्त आढळतो? यवतमाळ. जगदंबा कुष्ठधाम ही संस्था कुठली आहे? अमरावती. हिंगोली जिल्ह्यात बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग कुठे आहे? औंढा नागनाथ. नाथसागर धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. पैनगंगा नदी कोणत्या नदीस मिळते? गोदावरी. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? छत्रपती संभाजीनगर. वत्स वत्सगुल्म हे प्राचीन नाव कोणत्या शहराचे होते? वाशिम. अडाण धरण वाशिम जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? कारंजा. दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? देवगिरी. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. बीड शहराचे पूर्वीचे नाव काय होते? चंपावती नगर. संत ज्ञानेश्वरांचा जन्म कोठे झाला? आपेगाव, छत्रपती संभाजीनगर. पोहरादेवी तीर्थक्षेत्र कोठे आहे? मानोरा, वाशिम. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक घृष्णेश्वर मंदिर कुठे आहे? वेरूळ. बीड जिल्ह्यातील मोठे जलप्रकल्प कोणते? माजलगाव, मांजरा. बीड जिल्ह्यातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग कोठे आहे? परळी वैजनाथ. नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारा. कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? अंबाजोगाई. जालना जिल्ह्यातील गणपतीचे जागृत देवस्थान कोणते? राजूर. श्री समर्थ रामदास स्वामींचे जन्मस्थान कोणते? जाम समर्थ, तालुका घनसावंगी, जालना. अमरावती जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कुठे आहेत? सालबर्डी. सोहोळ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? वाशिम. बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? भिंगारा. पैनगंगा नदीचे उगमस्थान कोठे आहे? अजिंठा डोंगररांगा, बुलढाणा. लोणार सरोवर प्राचीन काळात कोणत्या नावाने ओळखले जात असे? बैरज तीर्थ. तुकडोजी महाराजांची समाधी कुठे आहे? मोझरी. रायगव्हाण धरण कोठे आहे? कळंब, तालुका धाराशिव. तेरणा नदी कोणत्या नदीस मिळते? मांजरा. काटेपूर्णा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. रेणुका माता तीर्थक्षेत्र कोठे आहे? माहूर, जिल्हा नांदेड. तपोवन अमरावतीची स्थापना कोणी केली? शिवाजीराव पटवर्धन. समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी यांचा मठ कोठे आहे? डोमगाव.
कोणती नदी दक्षिणेची गंगा, वृद्ध गंगा म्हणून ओळखली जाते? गोदावरी. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे? भंडारा. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? नागपूर. हलती दीपमाळ लातूर जिल्ह्यात कुठे आहे? रेणापूर. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. संत गोरा कुंभार यांचे गाव कुठले? तेर, धाराशिव. लातूर जिल्ह्यामधील वडवळ बेट कशासाठी प्रसिद्ध आहे? औषधी वनस्पती. महाराष्ट्रातील संत जनाबाई यांचे जन्मभूमी स्थळ कोणते आहे? गंगाखेड, जिल्हा परभणी. होट्टल येथील हेमाडपंथी मंदिर कोठे आहे? तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ कोणते? वणी. भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? मुंबई. बॉम्बे हाय कशाशी संबंधित आहे? खनिज तेलसाठे. न्हावाशेवा बंदर कोठे उभारण्यात आले आहे? मुंबई. कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठ कोठे आहे? नागपूर. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोठे आहे? मुंबई. नांदेड जिल्ह्यात गरम पाण्याचे झडे झरे कोठे आढळून येतात? उणकेश्वर. बोरघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई पुणे. वर्धा व वैनगंगा नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय संबोधले जाते? प्राणहिता. मोडकसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. मनोरी खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई उपनगर. नागपूर जिल्ह्यात को कोणत्या नदीच्या पात्रात कोळसा सापडतो? कन्हान. महाराष्ट्रातील सर्वाधिक महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता? ठाणे. काळाघोडा उत्सव कोणत्या शहरात साजरा केला जातो? मुंबई. राजेरपी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. अर्नाळा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. राज्यात मगर प्रजनन केंद्र कोठे आहे? ताडोबा. महाराष्ट्रामध्ये चुंबकीय वेधशाळा कोणत्या शहरात आहे? अलिबाग. कोणते शहर वशिष्ठी नदीच्या काठावर वसले आहे? चिपळूण. पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? नागपूर. कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे? दापोली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रत्नागिरीत उभारलेले मंदिर कोणते? पतित पावन मंदिर. गोंडवाना विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. केशवसुत यांचे जन्मगाव कोणते? मालगुंड, जिल्हा रत्नागिरी. दापोली तालुक्यात हर्णे बंदरात असलेला जलदुर्ग कोणता? सुवर्णदुर्ग. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांची सीमारेषा कोणती नदी ठरवते? वैनगंगा.
कराड ते चिपळूण मार्गावर कोणता घाट आहे? कुंभार्ली घाट. अणुस्करा घाट रत्नागिरी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? कोल्हापूर. महाराष्ट्र आणि गोवा राज्यांच्या मध्ये कोणती खाडी आहे? तेरेखोल. राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. सावंतवाडी कशाशी साठी प्रसिद्ध आहे? लाकडी खेळणी. आंबोली पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा अस्तित्वात आला? गडचिरोली. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? नागपूर. महाराष्ट्रातील नागपूरजवळील पंचतारांकित औद्योगिक वास वसाहत कुठे आहे? बुटीबोरी. महाराष्ट्रातील कुठे सर्वाधिक पाऊस पडतो? आंबोली. कुठल्या जिल्ह्यात नारळ लागवडीचे सर्वाधिक क्षेत्र आहे? सिंधुदुर्ग. नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? नाग. कृष्णा व वेण्णा नद्यांचा संगम कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? सातारा. ताडोबा अभयारण्यामधून वाहणारी नदी कोणती? अंधारी. माडिया गोंड ही जमात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? चंद्रपूर. महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा अस्तित्वात आला? गोंदिया. यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्यांच्या सीमेवरून कोणती नदी वाहते? वर्धा. चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे? भद्रावती. डॉक्टर बाबा आमटे यांचा आनंदवन आश्रम कोठे आहे? वरोरा. मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? वाघ. विदर्भाचे खजुराहो म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? मार्कंडा. मार्कंडा कशासाठी प्रसिद्ध आहे? शंकराचे हेमाडपंथी मंदिर. गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? टिपागड. महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वात लांब पूल कोठे आहे? सिरोंचा. चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? इंद्रावती. पंडुम हा कशाचा प्रकार आहे? सण. महाराष्ट्र कोणत्या जिल्ह्यात हिरवे अभ्रक आढळते? गोंदिया. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये मॅंगनीज खनिजाचे साठे आढळतात? नागपूर आणि गोंदिया. महाराष्ट्र व गुजरात सीमेवर असलेले थंड हवेचे ठिकाण कोणते? सापुतारा. मालेगाव शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? मोसम. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितले ते ठिकाण? नेवासे. कोणत्याही घरास दरवाजा कड्या नसलेले ठिकाण? शनी शिंगणापूर. अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ? चोंडी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त गव्हाचे क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? अहमदनगर. रंधा धबधबा कुठे आहे? भंडारदरा धरण.
अहमदनगर शहरातून वाहणारी नदी कोणती? सीना. अहमदनगर जिल्ह्यात रांजणखळगे कोठे पाहावयास मिळतात? निघोज. अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी राखीव अभयारण्य कोणते? रेहू रेहेकुरी अभयारण्य. पाथर्डी तालुक्यातील कानिफनाथ समाधीसाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? मढी. धुळे कोणत्या नदीच्या किनारी वसलेले आहे? पांझरा. अनेर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे. अहिराणी ही भाषा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात बोलली जाते? उत्तर महाराष्ट्र. उमराण व मेहरुण या जातींच्या बोरांसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? जळगाव. तापी आणि पूर्णा संगमावर कोणते प्रसिद्ध क्षेत्र आहे? चांगदेव. जळगाव जिल्ह्यातील फेकरी येथे काय आहे? औष्णिक विद्युत केंद्र. सुसरी धरण कोणत्या नदीवर आहे? गोमती. नंदुरबार जिल्ह्यातील अश्वत्थाम्याच्या निवासामुळे प्रसिद्ध असलेले शिखर कोणते? अस्तंबा. महानुभाव पंथाचे एकमुखी दत्ताचे मंदिर कुठे आहे? सारंगखेडा, तालुका शहादा. पुणे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? भीमा. पुणे जिल्ह्यातील कापसाच्या पिकासाठी प्रसिद्ध तालुका कोणता? बारामती. संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ कोठे आहे? आळंदी. हळद या पिकाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? सांगली. पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे साठे आढळतात? कोल्हापूर. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भीमाशंकर मंदिर कोठे आहे? भीमाशंकर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संत तुकाराम यांचे जन्मस्थळ कुठे आहे? देहू. राजा केळकर संग्रहालय कुठे आहे? पुणे. अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी किती स्थाने पुणे जिल्ह्यात आहेत? पाच. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? पुणे. द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणते जिल्हे ओळखले जातात? नाशिक व सांगली. कोल्हापूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पंचगंगा. कोल्हापूर जिल्ह्यातील प्राचीन वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेले मंदिर कोणते? कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर. राधानगरी अभयारण्य कुठे आहे? कोल्हापूर. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? इचलकरंजी. रंकाळा तलाव कोठे आहे? कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणते? दाजीपूर. कोल्हापूर ते गोवा मार्गावर कोणता घाट आहे? फोंडा. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. कास प्रसिद्ध पुष्प पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. देशातील पहिले आले संशोधन केंद्र कुठे आहे? रहिमतपूर. समर्थ रामदास स्वामींचे समाधीस्थळ कोणते? सज्जनगड.
म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशामुळे झाली आहे? ज्वालामुखी. कोकण किनारपट्टीस लागून असलेल्या भागाला काय म्हणतात? खलाटी. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. महाराष्ट्रातील लोकसंख्येची जास्त घनता असणारा जिल्हा कोणता? ठाणे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? कळसुबाई, एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? गोदावरी. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखले जाते? नंदुरबार. महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश कोणता आहे? पूर्व विदर्भ. सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कृष्णा. कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? आंबोली. स्ट्रॉबेरी लागवडीसाठी महाराष्ट्रातील कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? महाबळेश्वर. देवरुख कोल्हापूर हा महामार्ग कोणत्या घाटातून जातो? कुंडी. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? छत्रपती संभाजीनगर. हनुमंते घाट कुठल्या भागांना जोडतो? कोल्हापूर कुडाळ. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती किलोमीटर आहे? सातशे वीस. अस्तंबा शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. मध्य व दक्षिण सह्याद्री दरम्यान कोणती खिंड आहे? पालघाट. महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची सीमा कोणत्या राज्याला भिडलेली आहे? मध्य प्रदेश. महाराष्ट्रात सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्ये कोणत्या विभागात आहे? विदर्भ. मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? सत्तावीस फेब्रुवारी. सप्तशृंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? सह्याद्री पर्वत. कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार म्हणतात? सोलापूर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.